सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत नगरपरिषद निवडणूक, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांची एकजूट, घड्याळ चिन्हावर लढविण्याची घोषणा. जत नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या राजकीय हालचालींना अखेर पूर्णविराम मिळाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट, शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी गट यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला असून नगरपरिषद निवडणूक घड्याळ या एकाच चिन्हावर लढविण्याची घोषणा आज पत्रकार परिषदेत करण्यात आली. विलासराव जगताप यांची औपचारिक घोषणा. या ऐतिहासिक एकत्रीकरणाची घोषणा माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की जत शहराच्या विकासासाठी आणि दहशतवाद, गुंडगिरी, भ्रष्टाचाराच्या मुळावर घाव घालण्यासाठी दोन्ही गटांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच या आघाडीने नगराध्यक्षपदासाठी सुरेश शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली. दहशतवाद, गुंडगिरी, भ्रष्टाचाराला आळा, संयुक्त भूमिका. पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार जगताप आणि उमेदवार सुरेश शिंदे यांनी सांगितले की जत शहरातील वाढता दहशतवाद, गुंडगिरी व भ्रष्टाचार थांबविण्यासाठी एकजूट होणे गरजेचे होते. जनतेच्या शांततेसाठी ही लढाई एकसंघपणे लढवली जाईल. जत नगर परिषदेत एकूण 23 जागांवर एकत्रित राष्ट्रवादीचे उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. प्रत्येक प्रभागात एकसंध भूमिका घेत संयुक्त रणनीती राबवली जाणार असल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी पत्रकार परिषदेला खालील मान्यवरांची उपस्थिती होती. मनसूर खतीब, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट, माजी उपनगराध्यक्ष आप्पा पवार, माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे, टीमू एडके, शशिकांत काळगी, शरणाप्पा अक्की, प्रकाश देवकुळे, माजी अध्यक्ष सोसायटी, तानाजी वनखंडे, तालुकाध्यक्ष बसपा, राजू इनामदार, अध्यक्ष ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशन जत, मकसूद नगारजी, प्रमोद सावंत, नसीर मुल्ला, बंदेनमाज पटाईत, लक्ष्मण कोडक, दीपक पाटणकर. तसेच यावेळी ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशनचे राजू इनामदार आणि दलित महासंघाचे प्रकाश देवकुळे यांनी आघाडीला अधिकृत पाठिंबा जाहीर केला. या निर्णयामुळे जत नगर परिषदेतील राजकीय समीकरणात मोठा बदल झाला असून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या एकतेमुळे इतर पक्षांसाठी ही निवडणूक अधिक आव्हानात्मक होणार अशी राजकीय तज्ज्ञांची प्रतिक्रिया आहे. एकसंघ राष्ट्रवादीकडून या निवडणुकीत दमदार लढत अपेक्षित असल्याचेही विश्लेषकांचे मत आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.